हा.
आज हा गुरुवार, तर आज बोंडाची भाजी करूची आहे. आत्याच्या परसवातून या बॉन्ड काढून आणलंय.
घेतलं त्यांका.
तर चला दाखवते बोंडाची भाजी कशी करूची आहे बघा.
बॉन्ड काढले मी.
घराकडे आणून बॉन्ड सोलून घेतलंय. उतुली एक जाड कांडी आणि ते कवार असतं, त्या काढून घ्यायचा असता. त्या पांढरा होईपर्यंत काढून घ्यायचा आणि ह्या चिरून घ्यायचा असता. मग
चिरून घ्यायचा. हे सोलूची आहेत, सोलले.
बाळ माका चिडो होता, तुका सोलूक येत नाही म्हणा.
बरा वाटला, पैशान गाठला.
आईन ह्या बारीक चिरून घेतल्या. गरम पाण्यात त्या उकळून घ्यायचा, त्याचो राप शाप कमी होता. मग नंतर पिळून घ्यायचा. आईन त्या पिळून घेतल्यान सगळा. हे उकडलेले चणे, त्यानंतर कांदो, मसालो, चवीपुरता मीठ, खोबरा, हळद, सवाईचं वाटण घ्यायचं आणि फोडणीक द्यायचं. तेल टाकलं, कांदो टाकल्यान, कढीपत्तो टाकल्यान, ढवळून घेतल्यान तो. तर फोडणीक दिल्यान. बोंडाची भाजी पूर्ण पिळून घेतलेली होती. चणे ओतल्यान. चवीपुरतं मीठ टाकून घेतल्यान. आता आपली भाजी रेडी झालेली असा आणि ढवळून घेतल्यान चांगली मस्त शिजली आहे बघा. वाफ येता कसली बघा. चुलीवरती भारीच भाजी होता. खोबरं टाकून घेतल्यान. चुलीवरची भाकरी आणि बोंडाची भाजी मस्त कॉम्बिनेशन हा. बघा रेडी झाली आपली भाजी, बोंडाची भाजी भाकरी. खातोय मी. तुम्ही पण करून खावा, मस्त लागता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.